जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आज आपण शिकणार आहे फवारा. तर फवारा कोण शिकतंय चला दाखवतो तुम्हाला. हे बघा. तर चला आता आपल्याला सोयाबीनवर फवारा शिपायचा.
चालू करून दे बरं.
हा ते समोरचा त्या लिंबाच्या पुढं राहिलेलं आहे शिपायचं. शिकता येतं का पण तुला?
हम्म.
नाही तर पडशील सोयाबीन मध्ये. हा चप्पल नाही राहू दे ना पायामध्ये, काटे विटे असले तर मला.
चप्पल.
बस बस इकडे अलीकडे मागे हसू नको आता. आता एवढा फवारा आणस तर तू पकडे पकड ना, चालू करून देतो ना तुला.
काय आलं?
फवारा चालू झालेला आहे मित्रांनो. थांब थांब थांब, असा असा मारत नाही. चला आपलं पाणी संपलंय, आता डबल पाणी भरू आणि परत हिला हाणायला लावू फवारा. चल लेके चल. आता ती तिकडली सगळी जे सरकी आहे ना ती हिला शिपायला लावायचं मित्रांनो. बघू आपण हिला शिकता येतं का नाही.
नाही शिकतायत.
हा
मित्रांनो, मला शिकतायत नाही.
शिकता येत नाही, असं कसं शिकता येत नाही. चला बघू आणखीन किती वीस टाक्या शिपायच्या आहेत, तर त्या सर्व हिला शिपायला लावायच्या.
चल लवकर लवकर. तर चला मित्रांनो, ही जी एवढी सरकी दिसती तुम्हाला ती पूर्ण शिपायची आहे आता. हे बघा, वीस टाक्या शिपायच्यात पूर्ण. तर चला बघू किती टाक्या शिपते ती, त्याच्यानंतर तर आपल्याला शिपावं लागणार आहे. चला, हे इथं पाणी आहे जवळच. तर चला आता औषध बनवून घेऊ लवकर लवकर. हे बघा, हे एवढी जी दिसते ती पूर्ण सरकी शिपायची आहे आजच्या आज. फवारा मॅन नाही, फवारा करलं, फवारा करलं.
ठेव खाली.
ते आणतं का नाही औषध? खाली ठेव, थांब मी पकड. हा थांबव, पकडलं नाही पूर्ण. हा, एक हाथ से उठा लेता गाइस इस फवारे को. सोड, पकड. ते औषध घेऊन येतं का नाही की आता बघावं लागेल.
बिल होतं याच्यामध्ये.
कशात? त्याच्यावर असं न लिहिलेलं. तर चला मित्रांनो, औषध बनवून घेऊ. हे पकड कॅमेरा, हो दे. पंचवीस किती टाकायचंय सगळं?
वीस टाकायचं सगळं.
वीस टाकायचंय. मोठं काहीतरी आणायचं होतं ना औषध बनवायला.
ते काय ते डबा? एक काम कर, ह्याच्यामध्ये टाक डबल, त्याच्यामध्ये टाक, असं ह्याच्यात त्याच्यात कर. होय का?
ते याच्यात हे उडून जाईन औषध याच्यात, म्हणजे हवेनं.
कोणतं? तसं नाही, ह्याच्यात त्याच्यात कर ना, असं एक दोन वेळेस कर आणि परत हांड्याचं राहू दे मग.
हंडा उचलून याच्यात अर्धा टाक.
ते काढीन हलवस तर याच्यात त्याच्यात कर ना. बस.
बस बस.
परत त्याच्यात करायचं, याच्यात करायचं.
बस.
तर या मित्रांनो, लस्सी तयार होते इथं. या लस्सी प्यायला. आता जाय तू तिकडं, हे घेऊन ये ना याच्यात पाणी टाकायला.
काय?
दाखव. तर चला मित्रांनो, औषध रेडी झालेलं आहे.
आणाली का?
हे बघा, हे रेडी झालेले आहे. आता याच्यातून हे एक डब्बा टाकायचा टाकीमध्ये. तर चला पाणी भरायसाठी काहीतरी आणत येते. तर चला ती आलेली आहे आपल्याला पाणी भरायसाठी घेऊन कैशी. तर पाणी टाकू आता फवाऱ्यामध्ये आणि तिला शिपायला लावू. तर चला मित्रांनो, फवारा झालेला रेडी. आता देऊ तिला शिपायला. ए चल दे इकडे कॅमेरा. थांब
चलो I am ready.
चल. ओय ओय थांबा, तिला थांबू बरोबर. हे बघ, ओय थोडं, ओय अरे इकडे बघ, थोडं खाली घे, खाली घ्या थोडं. हा तर मित्रांनो, माझं काम जे ते आता तिला लावून दिलं, आता मी फ्री. नाहीतर ती नसती तर मला शिपावं लागला असता फवारा. पण आता ती शिपत आहे, बघू. पण तिला काय जास्त शिपता येणार नाहीये. बाकी नंतर बाकी तर मला शिपावं लागणार आहे. <laughs> पण जोपर्यंत ती शिकती तोपर्यंत शिकू द्या तिला, बाकी नंतर तर मला शिकावं लागणार आहे. तोपर्यंत मस्त फ्री आहे. बघू आपण किती टाक्या शिकते ती. ती पण म्हणत असन गावाकडे आले आणि आज कामाला पण लावलं. तर चला बघू, शिकू द्या. मला तर वाटतंय ती पूर्ण एक टाकी शिपती का नाही काय माहिती. का हे का बघा, हे असे शिकता पण येत नाही. एक तास सोडून दिलं आणि दुसऱ्या तासामधून आली वापस. ते मधलं आणायचं तसंच सोडून दिलं. ओय अरे बापरे मित्रांनो, तिला काही मेळ लागे ना, कुणीकडे जायचं कुणीकडे नाही. तर ती या तासातून आली, मधले दोन जे तास आहेत ना ते मधले, हे बघा आली या तासामधून, हे दिलं सोडून आणि याच्यामधनं गेली वापस. तिला काही मेळ लागे ना, कुणीकडून घुसायचं आणि कुणीकडून नाही. ये ये याच्यामधून वापस धाड आता. आणि तिथून तिथूनच वापस गेली, त्या तिथूनच वापस गेली. हे इकडलं हे कोणासाठी ठेवलंय काय माहिती, तिथून पर्यंत आली गेली तिथूनच वापस. अरे ते आत्ताच आणलंय, ते आत्ताच आणलंय. मित्रांनो, इथल्या इथंच एक टाकी खतम करती. पहिले ज्या पाट्यामधून आणलं का, आता परत त्याच पाट्यामध्ये आलेली आहे वापस. तर थांबा, मला जावं लागते, तिला सांगावं लागन. हम्म अय, इथून बस. अय, इथून थांबा थांबा, येऊ द्या तिला. काय फवारा आणणार आहे, असंच पाटे सोडून द्यायली इथं. <laughs> कुठं निघली ते बघा, ते बघा. इकडे ये, इकडे ये, इकडे ये. ये बघा, याच्यातून, याच्यातून जाय, इथून इथून. अरे इथून. मित्रांनो, ए, तिला तिला काही मेळ लागेना, कसा शिपायचा कसा नाही. मला वाटतं तिला ही लास्ट टाकी शिपू द्यावा, बाकीचा आपणच शिपव. ती चालल्या इथंच एक टाकी खल्लास करून टाकते. ते बघा, तिला असं उभं राहून सांगावं लागेल प- एका एका तासामध्ये की यानं ये, यानं वापस जा. ते बघा, एक जण तर सांगायलाच लागायले. तर चला बघू, एवढी टाकी शिकू देऊ तिला आणि लगेच मग मला शिकावं लागेल. हा हो, आता एवढी टाकी शिकू देऊ आणि मग नंतर मीच हे करतो. पाणी द्यायला लागेल. हे फुटलं का काय माहिती, काय झालं काय माहिती आता.
अरे तू नाही. चला मित्रांनो, आता ही टाकी संपली असं वाटतंय, आता मलाच शिपावं लागेल. तर चला मित्रांनो, एक टाकी संपलेली आहे, तर आपण आता विचारू तिला परत एक टाकी शिपायची का, तर बघू काय बोलते काय नाही. मला तर वाटतं एकाच टाकीमध्ये हालत खराब झालेली आहे, आता ती परत शिपत नाही, तरी पण आपण बघू, विचारू तिला. <laughs> शिपायची का परत एक टाकी? हा, अरे शिप ना इकडे बघ. <laughs> शिपायची का?
हा,
नाही नाही, आता तूच शिप, आता मी नाही शिपणार. तू बोलली होती ना मी शिपणार, तर आता तूच शिप. ठेवायचा का खाली? नाही नाही, राहू दे ना.
हा, उचल खाली.
बघा लय आलती मोठी फवारा शिपणारी, एकाच टाकीमध्ये हालत खराब झाली. मला माहित होतं ना मला शिपावं लागणार आहे. हे पकड, तू काहीच कामी नाही, चालती फवारा शिपायला.
हम्म, चलो.
बघ आता मी शिकवतो तुला कसा शिपावं लागते फवारा. कर चालू. नाही बंद केलं का नाही काय, जाऊ दे. तर बघा मित्रांनो, आता मी शिकवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, आपले केलेला आहे फवारा बंद, कारण पाऊस सुरू झालेला आहे. तर चला आता हे गाय आहे ते तिकडे नेऊन बांधू. सकाळपासून त्यांना पण खायला नाही काही. नाही. हे. तर चला यांना आता तिकडे, हे बघा कसे पळायलेत. वातावरण किती मस्त झालंय बघा. तर आता यायला तिकडे नेऊ, लांब दोऱ्या करून पडकामध्ये बांधून टाकू. वरून पाऊस पण येत आहे. हे बघा हे एक. तर चला ते पुढं धानामध्ये जातात. पळा. तू कुठे यायला? भागो गाईस. मला पळणं होत नाही त्याच्या बराबर, लय सुटले ते. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. मी आता त्याला नेतो, तिकडे बांधून टाकतो. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय, भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.